शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी ठाकरे गटाचं अनोखं आंदोलन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी जालन्यातील बदनापूर तहसीलदार कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं आहे शिवसैनिक असलेल्या कार्यकर्त्यांनी हनुमानाच्या वेशात बदनापूर तहसील कार्यालयासमोर असलेल्या झाडावर चढून आंदोलन केलं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी अतिवृष्टी अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावं या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं जोपर्यंत सरकार संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असं आंदोलकांनी म्हटलेलं आहे मागणी तुमची तुमचं काय आंदोलन सुरू आहे हनुमान आंदोलन चालू आहे आणि या हनुमान आंदोलन याच्यासाठी चालू आहे की आम्हाला पूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे जो उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना तर सगट कर्जमाफी उद्धव साहेबांनी केली होती त्याला कोणती शर्त नव्हती आत नव्हती काय नव्हतं आता तशीच या फडणवीसना जो शब्द दिला होता निवडणुकीच्या आधी त्या आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू ते शेतकऱ्याची कर्जमाफी पूर्ण झाली पाहिजे आणि जोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत हनुमान या झाडा येऊन उतरणार नाही ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी जालना